घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
वरदराज विकास इंण्डेन गॅस एजन्सी कायमच लोकांना चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करीत असते, असे मत तोंडोची येथे कार्यक्रमावेळी युवा नेते विश्वतेज देशमुख यांनी व्यक्त केले. वरदराज विकास इंण्डेन गॅस एजन्सीतर्फे तोंडोची येथे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना अंतर्गत मोफत वीस गॅस कनेक्शन विविध मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. कार्यक्रमास विकास सूर्यवंशी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, seven star news.